Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता नववीचा पाठ पहिला संच शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण पाहणार आहोत सराव संच 1.3. तर सराव संच 1.3 मधील पहिला प्रश्न आहे, जर A बरोबर A B C D E, B बरोबर C D E F, C बरोबर B D, D बरोबर ए ई, तर पुढीलपैकी कोणती विधाने सत्य व कोणती विधाने असत्य आहेत ते लिहा. तर पहिलं विधान काय दिलेलं आहे, तर सी उपसंच बी. मग सी आपल्याला काय दिलेलं आहे, बी डी, तो आपण इथे लिहून घेतला. तर बी काय दिलेलं आहे, C D E F, C D E F. मग आता बी आणि डी हे सी मधील जे घटक आहेत ते बी या संचामध्ये आपल्याला दिसत आहेत का, तर नाही दिसत. त्यामुळे सी हा बीचा उपसंच आहे का, तर नाही. उपसंच म्हणजे काय, तर दिलेल्या संचातील घटक दुसऱ्या संचामध्ये जर असतील तर तो त्या संचाचा उपघटक असतो. तर सी या संचातील घटक बी या संचामध्ये आपल्याला दिसत नाही आहेत किंवा बी या संचातील घटक सी या संचामध्ये नाही आहेत, त्यामुळे सी हा बीचा उपसंच नाही, म्हणून हे विधान असत्य आहे. यानंतर दुसरा प्रश्न काय आहे, ए उपसंच डी. तर ए काय आहे, संच ए आपण तर लिहिलेला आहे, त्यामध्ये काय काय घटक आहेत, तर A B C D E हे घटक आहेत. डी मध्ये कोणते घटक आहेत, तर ए आणि ई हे दोनच घटक आहेत. तर ए मध्ये जास्त घटक आहेत डी पेक्षा, मग ए हा डीचा उपसंच होईल का, तर नाही, म्हणून हे विधान सुद्धा काय आहे, असत्य आहे. यानंतर डी उपसंच बी म्हटलेलं आहे. डी मध्ये कोणते घटक आहेत, तर ए आणि ई. बी मध्ये कोणते घटक आहेत, तर सी डी ई एफ. मग डी मधील घटक बी मध्ये आहेत का, ए ई यामध्ये नाही आहे, फक्त ई आहे, ए नाही यामध्ये, त्यामुळे डी हा बीचा उपसंच नाही, म्हणून हे विधान देखील काय आहे, असत्य आहे. यानंतर पुढचा प्रश्न डी उपसंच ए म्हटलेला आहे. तर डी मध्ये कोणते घटक आहेत, ए आणि ई. ए मध्ये कोणते घटक आहेत, A B C D E. तर डी मध्ये ए ई हे दोन जे घटक आहेत ते ए मध्ये सुद्धा आहेत, पहा ए आणि ई, म्हणजेच काय, डी हा एचा उपसंच आहे, म्हणून हे विधान काय आहे, सत्य आहे. यातील जे घटक आहेत ते यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहेत, म्हणून डी हा काय आहे, एचा उपसंच आहे, म्हणून हे विधान काय आहे, सत्य आहे. यानंतर बी उपसंच ए म्हटलेले आहे. बी मध्ये कोणते घटक आहेत, तर C D E F. A मध्ये कोणते घटक आहेत, A B C D E, म्हणजेच काय, बी मधील सर्व घटक ए मध्ये आहेत का, तर नाही. सी डी ई दोन्हीमध्ये आहे पण एफ नाही, त्यामुळे हे विधान सुद्धा काय आहे, असत्य आहे. यानंतर सी उपसंच ए, सी मध्ये कोणते घटक आहेत, तर बी आणि डी. ए मध्ये कोणते घटक आहेत, तर A B C D E, म्हणजेच काय, सी मधील घटक ए मध्ये आहेत, बी आणि डी, बी आणि डी दोन्हीमध्ये सुद्धा आहेत, त्यामुळे सी हा एचा उपसंच आहे. हे विधान काय आहे, सत्य आहे.
यानंतर दुसरा प्रश्न, 1 ते 20 मधील नैसर्गिक संख्यांचा विश्वसंच घेऊन एक्स आणि वाय वेन आकृतीने दाखवा म्हटलेला आहे. तर एक्स बरोबर काय आहे? एक्स या संचाचे असे घटक आहेत की एक्स ही नैसर्गिक संख्या आहे आणि ती कशी आहे? 7 पेक्षा मोठी आणि 15 पेक्षा लहान आहे. मग याचा विश्वसंच आधी आपण घेऊयात. विश्वसंच काय आहे? 1 ते 20 मधील नैसर्गिक संख्यांचा विश्वसंच घ्या म्हटलेला आहे. म्हणून आपण विश्वसंच यू बरोबर 1 ते 20 मधील सर्व संख्या लिहिलेल्या आहेत. इथे दिसत आहेत तुम्हाला, आपण 1 ते 20 पर्यंतच्या सर्व संख्या इथे लिहिलेल्या आहेत. यानंतर आपण एक्स हा संच लिहूयात. एक्स काय आहे? नैसर्गिक संख्या आहे आणि ती 7 पेक्षा मोठी आणि 15 पेक्षा लहान आहे. म्हणून काय होईल? 7 पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? 8. 15 पेक्षा लहान कोणती आहे? 14. म्हणून 8 ते 14 पर्यंतच्या सर्व संख्या आपण इथे लिहून घेतलेल्या आहेत. नंतर या प्रश्नातीलच दुसरा प्रश्न काय आहे? वाय बरोबर वाय या संचातील घटक असे की वाय ही काय आहे? नैसर्गिक संख्या आहे आणि वाय ही 1 ते 20 मधील मूळ संख्या आहे. आता मूळ संख्या पाठ आहेत आपल्याला, म्हणून आपण वाय बरोबर 1 ते 20 मधील ज्या मूळ संख्या आहेत ते लिहून घेतलेल्या आहेत. कोणत्या आहेत त्या? आता 2, 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19 या मूळ संख्या आहेत. आता आपण एक्स लिहिला, वाय लिहिला. आता ह्यावरून आपण काय केले तर वेन आकृती काढलेली आहे. तर एक्स आणि वाय, एक्समध्ये कोणते घटक मिळाले आपल्याला? तर 8, 9, 10, 12, 14, 11, 13 एक्समध्ये सुद्धा आहे आणि वायमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला ते सामायिक मिळाले. आणि जे बाकीचे शिल्लक आहेत ते काय लिहिले आपण विश्वसंचामध्ये लिहिलेत 4, 6, 16, 15, 18 आणि 20, 1 या संख्या आपण विश्वसंचामध्ये लिहिलेल्या आहेत. तर आपण सुरुवातीला काय केलं तर आधी विश्वसंच लिहिला, त्यानंतर एक्स संच लिहिला, वाय संच लिहिला आणि त्यानंतर आपण ही वेन आकृती काढलेली आहे. यानंतर तिसरा प्रश्न, यू बरोबर यू म्हणजे काय? विश्वसंच. विश्वसंच बरोबर काय दिले आपल्याला? 1, 2, 3, 7, 8, 9, 10, 11, 12 या संख्या दिलेल्या आहेत. त्यानंतर पी बरोबर 1, 3, 7, 10 या संख्या दिलेल्या आहेत. तर प्रश्न काय आहे? यू, पी आणि पीचा पूरक संच वेन आकृतीने दाखवा. तर आपल्याला यू विश्वसंच आणि पी हा संच दिलेला आहे, तर आपल्याला पीचा पूरक संच आधी लिहावा लागेल. तर पीचा पूरक संचमध्ये आपल्याला कोणते घटक मिळतील? जे पी मध्ये आहेत ते सोडून बाकीचे जे शिल्लकचे घटक आहेत, उरलेले घटक आहेत, ते आपण पीचा पूरक संचच्या घटकामध्ये संचामध्ये लिहिणार आहोत. तर ते कोणते आहेत? ते 1, 3, 7, 10 आहे. मग हे सोडून 1, 3, 7 आणि हे 10 सोडून काय होतील? तर 2, 8, 9, 11 आणि 12 हे आपण पी डॅशमध्ये किंवा पीचा पूरक संचमध्ये आपण लिहिलेले आहेत. तर बाजूला आपण याची आकृती सुद्धा दाखवलेली आहे. तर पी मध्ये जे घटक आहेत ते आपण पी मध्ये लिहिले, बाकीचे पीच्या पूरक संचमधील घटक आपण इथे बाहेर लिहिले आणि आपण हा विश्वसंच आपला अशा प्रकारे दाखवलेला आहे. यानंतर पीच्या पूरक संचाचा पूरक संच बरोबर पी याचा पडताळा घ्या असं म्हटलेलं आहे.
म्हणजे पीच्या पूरक संचाचा पूरक संच म्हणजेच पुन्हा हा पी हा संच आपल्याला मिळतो. हे आपण याआधी पण शिकलेलो आहोत, पण तो आपण इथे संच लिहिलेला आहे. पी पूरक संचाचा पूरक संच म्हणजेच काय, पुन्हा हा पी संच आपल्याला मिळेल. म्हणून काय होईल, पीच्या पूरक संचाचा पूरक संच बरोबर पी हे आपल्याला विधान मिळेल. यानंतर चौथा प्रश्न, जर ए बरोबर 1 3 2 7 तर ए या संचाचे कोणते तीन उपसंच लिहा म्हटलेले आहे. तर ए बरोबर आपल्याला 1 3 2 7 हे घटक दिलेले आहेत, तर या ए या संचाचे आपल्याला उपसंच लिहायचे आहेत. आपण ते लिहूयात. बी बरोबर आपण काय घेतलं, 1 2 7 लिहिलं. त्यानंतर सी बरोबर आपण काय केलं, 3 आणि 2 लिहिलं. त्यानंतर डी बरोबर आपण 1 आणि 2 लिहिलं. म्हणजेच काय, उपसंच लिहिताना आपण काय करतो, तर ह्या दिलेल्या संचातील कोणतेही घटक त्या दिलेल्या दुसऱ्या संचामध्ये आपण लिहितो. यानंतर पाचवा प्रश्न, पुढील संचांपैकी कोणते संच दुसऱ्या कोणत्या संचाचे उपसंच आहेत ते लिहा म्हटलेलं आहे. तर पी हा कोणता संच आहे, तर पुण्यातील रहिवाशांचा संच आहे. एम हा मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच आहे. आय हा इंदोरमधील रहिवाशांचा संच आहे. बी हा भारतातील रहिवाशांचा संच आहे आणि एच हा महाराष्ट्रातील रहिवाशांचा संच आहे. अशा प्रकारे आपल्याला हे संच दिलेले आहे, तर त्यातील कोणता संच कोणत्या संचाचा उपसंच हे आपल्याला लिहायचं आहे. तर पी हा काय आहे, पुण्यातील रहिवाशांचा संच आहे. तर पुणे कशामध्ये येतं, तर महाराष्ट्रामध्ये येतं, म्हणून पी हा एचचा उपसंच आहे. आपण तर लिहिलेलं आहे पी हा एचचा उपसंच आहे आणि पुणे हे महाराष्ट्रात येतं, आपल्याला माहिती आहे. यानंतर पुणे हे कशामध्ये येतं, भारतामध्ये सुद्धा येतं. महाराष्ट्र आपला भारतामध्ये येतो, त्यामुळे पुणे सुद्धा कशामध्ये येतं, भारतामध्ये येतं. म्हणून पी हा बीचा उपसंच आहे. पी हा बीचा उपसंच आहे. यानंतर इंदोर हा मध्य प्रदेशमध्ये येतो. इंदोर हे शहर मध्य प्रदेशमध्ये येतं, म्हणून आय हा एमचा उपसंच आहे. यानंतर इंदोर भारतामध्ये सुद्धा येतं, म्हणून काय होईल, आय हा बीचा उपसंच आहे. यानंतर महाराष्ट्र आपला भारतामध्ये येतो, म्हणून काय होईल, एच हा बीचा उपसंच आहे. यानंतर मध्य प्रदेश देखील भारतामध्ये येतं, म्हणून काय होईल, एम हा भारताचा उपसंच आहे. एम हा बीचा उपसंच आहे. समजलं तुम्हाला? यामध्ये काहीच असं अवघड नाही आहे, फक्त कोणता घटक कशाचा उपसंच आहे आपण इथं लिहिलेलं आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, त्यामध्येच वरीलपैकी कोणता संच या उदाहरणात विश्वसंच म्हणून घेता येईल. तर हे आपल्याला संच जे दिलेले आहे त्यामध्ये कोणता संच विश्वसंच म्हणून घेता येईल, तर पी हा भारतातील रहिवाशांचा संच आहे, हा आपल्याला विश्वसंच म्हणून घेता येईल, कारण पुणे, मध्य प्रदेश, इंदोर आणि महाराष्ट्र हे सगळे भारताचे उपघटक आहेत. हे सगळे जे शहर किंवा जे स्टेट आहे ते काय होतात, भारतामध्येच येतात, त्यामुळे भारत हा विश्वसंच म्हणून घेता येईल, म्हणून बी हा भारतातील रहिवाशांचा संच आहे.
यानंतर सहावा प्रश्न, खाली काही संच दिले आहेत, त्यांचा अभ्यास करताना कोणता संच त्या संचासाठी विश्वसंच घेता येईल? तर पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला ए बरोबर 5च्या पटीतील संख्यांचा संच, बी बरोबर 7च्या पाढ्यातील संख्यांचा संच आणि सी बरोबर 12च्या पट्टीतील संख्यांचा संच असे तीन संच दिलेले आहेत. तर आपण दिलेले संच आधी यादी पद्धतीने ते लिहून घेऊयात. ए बरोबर आपल्याला 5च्या पट्टीतील संख्यांचा संच म्हणजे 5, 10, 15, 20, पुढे आपण डॉट डॉट दिलेली म्हणजे तो अनंत आहे, अगणित आहे. त्यानंतर 7च्या पाढ्यातील संख्यांचा संच म्हणून बी बरोबर 7, 14, 21, पुढे तो अनंत अगणित. यानंतर सी बरोबर 12च्या पट्टीतील संख्यांचा संच म्हणून 12, 24, 36, 48, पुढे तो अनंत अगणित आहे. म्हणून दिलेल्या माहितीवरून संच ए, संच बी व संच सी साठी एन नैसर्गिक संख्या, डब्ल्यू पूर्ण संख्या किंवा आय पूर्णांक संख्या यापैकी कोणताही विश्वसंच घेता येईल. यानंतर दुसरा प्रश्न, बी बरोबर 4च्या पटीतील पूर्णांक संख्यांचा संच आणि टी बरोबर सर्व समवर्ग संख्यांचा संच. आपण तर पी बरोबर लिहिलं आहे 4, 8, 12, 16, पुढे अनंत अगणित. आणि टी बरोबर काय लिहिलं आपण 2, 4, 6, 8, पुढे अनंत अगणित. तर यावरून आपल्याला काय लक्षात येतं, तर संच पी व संच टी साठी आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या यापैकी कोणताही विश्वसंच म्हणून घेऊ शकतो किंवा घेता येईल. यानंतर या सराव संचमधील शेवटचा प्रश्न, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा संच हा विश्वसंच मानून, म्हणजे वर्गातील जे सर्व विद्यार्थी आहेत त्यांचा संच आपण विश्वसंच मानला तर गणितात 50% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच ए मानला. तर गणित जो विषय आहे त्यामध्ये 50% किंवा त्यापेक्षा अधिक जे गुण मिळवणारे विद्यार्थी आहेत त्यांचा संच आपण ए मानला तर एचा पूरक संच काय मिळेल आपल्याला, तर काय मिळेल तो गणित एचा पूरक संच, तर गणितात 50% कमी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच असेल. म्हणजे संच ए जर काय आहे 50% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे विद्यार्थी आहेत तर एचा पूरक संच म्हणजे यामध्ये जे घटक नाही आहेत एमध्ये ते एचा पूरक संचमध्ये येतील, म्हणजेच काय 50% कमी गुण मिळवणारे विद्यार्थी येतील. तर अशा प्रकारे आपला एकदम कमी वेळात सराव संच पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.